बहराई फाउंडेशनच्या पुढाकारातून एकविरा देवीच्या मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करणाऱ्या बहराई फाउंडेशन या सामाजिक संस्थेतर्फे उरण तालुक्यातील श्री एकविरा देवी मंदिर वेश्वी येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. काही दिवसांपूर्वी तेथे पक्षी निरीक्षणासाठी गेलेल्या बहराईच्या सदस्यांनी कचरा पाहिला. मंदिराच्या सभोवताली प्लास्टिकसोबत दारूच्या बाटल्यांचा अक्षरशः खच पडला होता. त्याचवेळी तिथे स्वच्छता करण्याची गरज असल्याचे लक्षात आले. या ठिकाणी पायथ्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून पुढे रानात घेऊन जाणाऱ्या दोन पायवाटा हा संपूर्ण परिसर पक्षी निरीक्षणासाठी उत्तम आणि नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध आहे. त्यामुळे अशा ठिकाणी स्वच्छता आणि शांतता टिकवून ठेवणं ही सर्वांची जबाबदारी असल्याची भावना बहराईच्या सदस्यांनी व्यक्त केली आहे. Vitthal Mamtabade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.